नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर तालुक्यातील डोळखांब विभागामध्ये. विभागामध्ये जिजाऊचे निलेशजी सांबरे यांचा दौरा आज अ, आयोजित करण्यात आला होता आणि या दौऱ्यादरम्यान निलेशजी सांबरे यांनी आगामी विधानसभा अ, चं लक्ष करत कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन भेटीगाठी घेत अ, संवाद साधलेला आहे. हा संवाद दौरा आज डोळखांब विभागात पार पडलेला आहे. यावेळी अनेक ठिकाणी, अनेक अ, भागांमध्ये, अनेक गावांमध्ये जाऊन निलेशजी सांबरे यांनी प्रत्येक घरामध्ये आपल्या कार्यकर्त्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. कार्यकर्ते असतील, महिला असतील, अ, गावकऱ्यांशी संवाद साधलेला आहे, समस्यांवर चर्चा केलेली आहे. शहापूर तालुक्यातील अ, दौऱ्यावर असताना निलेशजी सांबरे यांनी शहापूर अ, विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केलेली आहे आणि अ, लवकरच ते उमेदवार देखील जाहीर करणार आहेत. भिवंडी लोकसभा अ, निवडणुकीमध्ये निलेशजी सांबरे यांना चांगल्या प्रकारे मतदान झाले होते. आगामी शहापूर विधानसभेला देखील अ, शहापूरकरांनी भरभरून अ, प्रतिसाद द्यावा यासाठी हा दौरा आयोजित करण्यात आला होता. या दौऱ्यामध्ये अ, अनेक अ, पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांची त्यांनी भेटी घेतलेल्या आहेत. गावागावात निलेशजी सांबरे यांचं स्वागत करण्यात आलं. महिलांनी खास करून आरती करून त्यांचं स्वागत केलेलं आहे. अ, यावेळी त्यांच्यासोबत जिजाऊचे पदाधिकारी हरेश पष्टे असतील, सुदर्शन जाधव, अ, तसेच अशोक वीर, नारायण दरोडा, अमर राऊत अ, यांसारखे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते सोबत आहेत. गावागावामध्ये देखील अ, मोठ्या प्रमाणात जिजाऊचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यासोबतच आज डोळखांब भागातील हा अ, दौरा अ, निलेश सांबरे यांनी केलेला आहे. शहापूरमध्ये आज आपण डोळखांबमध्ये डोळखांब विभागाचा दौरा केलेला आहे. अ, अनेक कार्यकर्त्यांशी संवाद साधलेला आहे. अनेकांना तुम्ही भेटीगाठी दिलेल्या आहेत. नेमकं काय तुम्ही काय सांगाल?
तर त्या निवडणुकीच्या पराभवानंतर मी माझा काही इकडे दौरा झाला नव्हता. इथल्या परिसरातील आपल्या समाज बांधवांच्या काय काय अडचणी आहेत त्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केला. नवीन कशाप्रकारे संघटन वाढीस नेऊन कशाप्रकारे संघटना आपली वाढेल आणि उद्या खासदार आपण नाही झालो, आपण सर्वांनी प्रचार केला होता, मतही चांगली पंच्याहत्तर हजार काढली होती, परंतु आमदार तरी आता आपला आला पाहिजे की जेणेकरून तुमच्या प्रत्येक अडीअडचणी सोडवण्यासाठी तो तुमच्या बरोबर असेल अशी व्यवस्था करण्यात येईल. ते तेच नागरिकांबरोबर चर्चा करून ते सांगण्यात आलं.